मध्य प्रदेश राज्यातील बैतूलकडून paratwada शहराच्या दिशेने येणाऱ्या एका कंटेनर paratwada पोलिसांनी शुक्रवार 5 मार्च रोजी ताब्यात घेतला. या कंटेनरमध्ये तब्बल 67,18,000 रुपयाचा गुटखा होता. कंटेनर भरून गुटखा पाहून पोलिसही चक्रावले. हा गुटखा दिल्लीतून अकोल्याच्या दिशेने जात असल्याची पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत हे समोर आले आहे. आझाद खान हारून खान, चोडपूर, जिल्हा अलवर, राजस्थान याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 50 लाख रुपये किंमत असलेला हा कंटेनर बैतूल मार्गे अकोल्याच्या दिशेने जात असताना या दरम्यान कंटेनरमधून गुटखा किंवा तत्सम प्रतिबंधित पदार्थ जात असल्याची गोपनीय माहिती paratwada पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे paratwada पोलिसांनी त्या मार्गावर पाळत ठेवत दरम्यान शुक्रवारी सकाळी 8 ते 9 वाजताच्या सुमारास या संशयित कंटेनर पोलिसांना दिसला. पोलिसांनी हा कंटेनर थांबवून त्याची पाहणी केली. त्यावेळी कंटेनर कुलूप बंद होता. पोलिसांनी कंटेनर उघडला असता त्यामध्ये दर्शनी भागात इतर वस्तू ठेवल्या होत्या, मात्र त्या वस्तूंच्या मागे मोठ्या प्रमाणात गुटख्यांचा साठा आढळून आला. पोलिसांनी जप्त केलेल्या गुटख्यांमध्ये विविध प्रकारच्या सुगंधित तंबाखू आदी 67,78,750 रुपयाचा गुटखा मिळून आला. या कारवाईत पोलिसांनी 50 लाख रुपयाच्या कंटेनरसुद्धा जप्त केला आहे. अशा प्रकारे एकूण 1 कोटी 17 लाख रुपयाचा गुटखा व वाहन पोलिसांनी जप्त केले. या कारवाईच्या वेळी paratwada पोलिसांनी अन्न व औषधी विभागांना अधिकाऱ्यांच्या घटनास्थळी पाचारण सुद्धा केले आहे. हा गुटखा दिल्लीवरून कोणाकडे आला व अकोला भागात कुठे जात होता याबाबत इतर माहिती पोलीस तपासादरम्यान घेणार आहे. ही कारवाई paratwada ठाणेदार प्रदीप सिरस्कर, PSI Vitthal वाणी व त्यांच्या पथकांनी केली आहे. या कारवाईने अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. achalpur paratwada हे अवैध गुटख्यांचा मोठे केंद्र मानले जात आहे. त्यामुळे achalpur paratwada शहरातही कारवाई होणे अपेक्षित आहे. ADHYAYAN SAMACHAR paratwada.